मुंबई के लिए आंदोलन करने वाले जो लोग हैं मुंबई नाम का आग्रह रखने वाले जो लोग हैं इसमें एक मैं भी हूं कि बॉम्बे नहीं ये मुंबई है, है। एकशे पांच आता काल ते काय मनाले कि बॉम्बे च मुंबई करना तो योगदान है मामी क्या गोटा खेल हो शिवसेना प्रमुख बाला ठाकरे हा इतके वर्ष बॉम्बेचं मुंबई व्हायलाच पाहिजे पाट्या मराठीत व्हायलाच पाहिजे ही जे आंदोलन पन्नास वर्षापासून आम्ही केली सर्व स्तरावर आमच्या काही इतर पक्षातल्या सहकार्याने हा विषय कोर्टात नेला हा विषय कोर्टात आमचे राम नाईक सुद्धा होते पी बी सामंत होते अनेक लोक होते याच्यामध्ये या लढाईमध्ये सगळ्या पक्षाचे आणि तुम्ही मुंबईला येता आणि बॉम्बे ते मुंबई मी केलं म्हणून सांगता लोक काय विश्वास ठेवतील आणि भारतीय जनता पक्ष लोक टाळ्या वाजवतात मूर्खासारखे एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानातून ही मुंबई निर्माण झाले हुतात्मे मराठी होते आणि जेव्हा जेव्हा अशा प्रकारचा हल्ला होईल मुंबईवर तेव्हा असंख्य हुतात्म्य देण्याची क्षमता आजही या महाराष्ट्रात आणि शिवसेनेमध्ये आहे असली शिवसेनेत तुमच्या ढोंगी शिवसेनेत नाही तुमच्या बगलेतल्या बरं का हे शिवसेना नाही ते लाचार आहेत तुमचे पण आमच्या शिवसेनेमध्ये अजूनही मुंबई आणि मराठी माणसासाठी बलिदान करण्याची तयारी आहे हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे